नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली 73 क्विंटल जास्तीचा दर आहे 5420 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल जास्ती दर 5151 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 200 क्विंटल जास्तीत दर 5605 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 5527 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली 47 क्विंटल जास्ती दर 5527 25 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 5525 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.